खटाव येथील सोमेश्वर विद्यालय इथे गावाला पाणी मिळण्यासाठी केले आमरण उपोषण. संजय कागवाडे. मिरज तालुक्यातील शेवटच्या टोकाला असणारे खटाव गावामध्ये गावाला पाणी मिळण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आलंय. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कृष्णा खोऱ्यांचा भुंगाळ कारभाराचा धिक्कार असो, खटावच्या कानाकोपऱ्यात पाणी पोहोचलंच पाहिजे, संजय राऊत तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है या घोषणा देत या उपोषणाची सुरुवात झाली. अधिकाऱ्यांना वारंवार मागण्या करून सुद्धा अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी हवं आहे. पाणी मागण्यास गेल्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी तुम्ही जिल्हा परिषद जावा किंवा पंचायत समितीत जावा, इथं आम्ही पाणी पिण्यासाठी देत नाही असं अधिकाऱ्यांनी म्हटलंय असंही सांगण्यात आलंय. अशी उडवाउडवीची उत्तरे मिळाल्यामुळे आम्हाला आज खटाव गावामध्ये सोमेश्वर विद्यालयात पटांगणावर आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. या सिंचन योजनेचे पाणी आणण्यासाठी वारंवार अडचणी येत असतात असे संजय कागवाडे म्हणाले. खटाव हे मिरज तालुक्यातील शेवटचं गाव आहे. या शेवटच्या गावाला पाणी मिळत असताना प्रत्येक वेळी लिंगनूर, संतोषवाडी किंवा इतर गावे असू दे, तेथील शेतकऱ्यांची आम्हाला प्रत्येक वेळी भांडावं लागतं. मग कुठेतरी पाणी मिळते आणि शेवटच्या टोकाच्या व्यक्तीपर्यंत पाणी पोहोचत नाही. शेवटच्या व्यक्तीपर्यंत पाणी मिळावं यासाठी आम्ही गावकरी सर्वजण मिळून उपोषण करत असल्याचं संजय काकडे यांनी सांगितलंय. यावेळी माजी सरपंच पी जी पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे, माजी उपसरपंच गुराप्पा पाटील, शांतीनाथ चौगुले, महादेव दळवी, रामचंद्र शिंगाडे, धोंडप्पा दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार.
त्याच्यासाठी आम्हाला या खटाव गावामध्ये उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. वारंवार आम्ही मागणी करून सुद्धा अधिकारी त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत होते. त्याच पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना पाणी हवं आहे, पाणी मागण्यासाठी गेल्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी अधिकारी सांगत होते की तुम्हाला पिण्याचं पाणी आवश्यक असेल तर जिल्हा परिषदेला जावा, पंचायत समितीला जावा, इथं आम्ही पाणी पिण्यासाठी देत नाही. या पद्धतीने जे उडवाउडवीची जी उत्तर आहेत ते मिळत होते. त्याच्यासाठी आम्हाला शेवटी उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि या सिंचन योजनेत पाणी आणत असताना आम्हाला वारंवार अडचणी येत असतात. खटाव हे शेवटचं गाव आहे. शेवटच्या गावाला पाणी मिळत असताना प्रत्येक वेळी अनेक लिंगनूर असू दे, जांढरावाडी असू दे, संतोषवाडी असू दे, या प्रत्येक गावातील शेतकऱ्यांशी आपल्याला भांडावं लागतं. भांडण करून मग आम्हाला पाणी मिळतं आणि शेवटच्या टोकाच्या व्यक्तीपर्यंत, कर्नाटक बाउंड्रीवरच्या शेवटच्या टोकाच्या व्यक्तीपर्यंत पाणी पोचत नाही. याच्यासाठी शेवटच्या व्यक्तीपर्यंत पाणी मिळावं आणि सर्व शेतकऱ्यांना, कोणी शेतकरी वंचित न राहता सर्व शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळावं याच्यासाठी आम्ही उपोषण, आमरण उपोषण करत आहे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.